नमस्कार, आज आपण साडीला पिको कसा करायचा, फॉल कसा लावायचा ते बघणार आहोत. कोणता दोरा वापरायचा, मी कोणता दोरा वापरते आणि कोणत्या मशीनवर pikofall करते हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर ही आहे माझी पिकोची मशीन, सेपरेट आहे पिकोची मशीन. शक्यतो तुम्हाला पण पिकोची मशीन घ्यायची असेल तर सेपरेटच घ्या. आणि हे धनश्रीचं मी फॉल लावत असते धुवून इस्त्री करून. आणि शेजारी आहे ते अस्तरचं कापड आहे 80 सेंटीमीटर आणि 1 मीटरचे, असे मी बंडलच आणून ठेवत असते. आणि हे कॉटन मिक्स असतात का, मग त्यामुळे आपल्याला धुवायची गरज पडत नाही अस्तर. फॉल मात्र धुवून इस्त्री करून लावायचा. प्युअर कॉटनचा धनश्रीचा फॉल आणत असते मी. आता फॉल लावण्या अगोदर साडीला एका सरळ रेषेत कट करून घ्यायचं आहे. आता इथे साड्या पण बघा क्रॉस पण असतात काय काय वेळी, तर क्रॉस साडीचा कसा काढायचा हा सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. खूप दिवस झालेत त्याला, पण तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही तो बघू शकता. तर आता आपण पिको करायला सुरुवात करूयात. तर पिकोच्या मशीनवर मी तो दाब लावलेलाच असतो कायमच, कारण फक्त पिको करत असते या मशीनवर. तर साडीचा काठाला बघून घ्यायचा आहे उलटी सुलटी साडी, आणि पदराला आपण पिको करायला सुरुवात करायची आहे. त्या अगोदर 2 ते 3 इंच किंवा 3 बोटं आपण साडी पाठीमागं सोडायची असती दाबाच्या पाठीमागं, कारण आपल्याला हातात धरावं लागतं. साडी धरण्यासाठी पाठीमागं एक्स्ट्रा सोडायची असते. आणि मग पिको चालू करायचं. त्या दाबामध्ये बरोबर पीळ असतो, त्या पिळात कापड घुसवायचं साडीचं, अशा पद्धतीने मी दाखवते. आणि मग नंतर आपल्याला पिको चालू करायचं आहे. बघा मी दाबामध्ये कसं कापड घुसवते, असं हाताने आतमध्ये घुसवायचं आणि मग नंतर हात जरा वरती ठेवायचा साडी धरलेला, आणि पाठीमागच्या बाजूला हाताने थोडं टच द्यायचं, जास्त खेचायचं नाही साडी, नाहीतर मग पिको लांब लांब येईल. फक्त टच द्यायचा असतो. आपल्या ब्लाऊजच्या मशीनला पाठीमागे कापड सरकतं बरोबर, पण या मशीनवर इतकं फास्ट सरकत नाही, त्यामुळे फक्त हातात धरून सरळ रेषेत पाठीमागं जावी साडी म्हणून खेचायचं असतं. एंडिंगपर्यंत तसाच हात वर ठेवून पिको करायचा, म्हणजे मग कोपरा कोना निघत नाही.
साडीला. नाही तर बघा काय काय यांच्या साड्यांना कोपरे बाहेर आलेले असतात, ते निघू नये म्हणून अशी वर साडी धरूनच ठेवायची शेवटपर्यंत. अशा पद्धतीने आपला हा पिको झालेला आहे. आणि मग एंडिंगला पाठीमागचा पण पिको करून घ्यायचा असतो, जसा मी आत्ता करून घेतला तसा. या पद्धतीने दोन्ही साईडला अगोदर पिको करून घ्यायचा पदरांना आणि मग फॉल लावायला घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा मी आता परत दाखवते दुसऱ्या पदराची साईड. पाठीमागं जे सोडलं होतं आपण 3 बोट कापड, तसंच ते परत घेऊन पिको करून टाकायचं आहे, नाही तर विसरतेपणी तुमचं तसंच राहून जातं. तर ते आठवणीने पाठीमागं पण पिको शेवटपर्यंत करायचा. आता आपल्याला फॉल लावायचा आहे, तर फॉल लावण्यासाठी 1 वीत आणि 4 बोटं असं अंतर घ्यायचं नेसत्या पदराकडून आणि मग हा फॉल आपला धुवून इस्त्री करून घेतलेला आहे मी. हे बघा, तर नेहमी इस्त्री करून धुवायचा अगोदर आणि मग इस्त्री करायचा, म्हणजे कडक होतो चांगला फॉल परत. पण धुतल्याशिवाय अजिबात लावायचं नाही, नाहीतर मग न धुता लावला तर काय होईल, नंतर साडी वॉश केल्यानंतर फॉल आपला आकसला जाईल कॉटनचा असल्यामुळे आणि मग साडीला चुन्या येतात किंवा लूज पडती साडी. तर असं होऊ नये म्हणून सुरुवातीलाच फॉल धुवायचा, इस्त्री करायचा, त्रास झाला तरी चालेल, 10 रुपये एक्स्ट्रा घेत जा, पण फॉल धुवून लावायचा. अशा पद्धतीने कडेनी फॉल लावायचे किनारीला, साडीची किनार आणि फॉलची किनार धरायचे. पण सुरुवात करताना अर्धा इंचाचा फोल्ड करायचा आहे फॉलला आणि मग सुरुवात करायचे आणि मग एकावर एक किनार ठेवायचे साडीची आणि फॉलची. तर इथे बघा फॉलवर सुद्धा धनश्रीचा शिक्का आलेला असतो, असाच फॉल लावायचा, नाही तर मग काय काय वेळी दुकानदार धनश्रीचे पाकिटमध्ये किंवा कागदामध्ये दुसरा फॉल ठेवलेला असतो. तर असं होऊ नये म्हणून फॉल पण बघून घ्यायचा, फॉलवर सुद्धा शिक्का असतो धनश्री कंपनीचा. तर या पद्धतीने आपली पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे फॉल. आता फॉल लावते वेळी पीळ टाकायचा नाही दाबामध्ये, प्लेनच ठेवायचं, नाही तर मग काठ जाड होऊ शकतो साडीचा. प्लेनच पिको करायचा इथे. या पद्धतीने पूर्ण फॉलला आपण पिको करून घ्यायचं आहे खालच्या साईडनी आणि मग नंतर आपल्याला हात शिलाई करायचे. पुढे हात शिलाई पण दाखवते कशी करायची, म्हणजे अजिबात फॉल आपला उसवत नाही, नाहीतर काही दिवसांनी फॉल उसवलेला कस्टमर बोलतो फॉल उसवला आहे, तर ते होऊ नये म्हणून काय पद्धत आहे हात शिलाईची ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. कंटिन्यू बघा व्हिडिओ. तर एंडिंगला पण असा अर्धा इंचाचा किंवा 1 इंचाचा फोल्ड करायचा आहे फॉलला आणि मग एंड करायचा आहे टिपचा मागे पुढे मशीन करून. आता इथून पुढे आपल्याला तर मी बघा फॉलसाठी खालच्या साईडला हा तंगूस वापरत असते, कारण आपल्याला बऱ्याच साड्या आल्या तर खाली बॉबिनला कुठे सारखा दोरा भरत बसणार, तर या पद्धतीचा तंगूस असतो, पिको थ्रेड म्हणतात याला, साडीचा पिकोला वापरतो तो. आणि वरच्या साईडला मशीनला मी दोरा असतो मॅचिंगचा, फॉल आणि साडीच्या काठाला जर मॅचिंग असेल तो दोरा वर लावत असते. तर या पद्धतीने एकच पदर सुईमध्ये ओवून असा डबल पदर करून गाठ मारून घ्यायचे हात शिलाईसाठी. तर आता इथे तुम्ही म्हणाल केशरी फॉल आहे आणि पांढरा दोरा कसा काय, तर फॉल आपला पांढऱ्या भागात जाणार आहे साडीच्या, त्यामुळे मी पाठीमागे केशरी दोरा दिसून येईल म्हणून मी पांढरा दोरा वापरणार आहे. तर त्या अगोदर आपल्या या पिना ज्या असतात त्या पिना फॉल एकदम प्लेन करून पिना लावून घ्यायच्या आणि मग हात शिलाईला सुरुवात करायची. तर हात शिलाईला सुरुवात करताना कसं सुईमध्ये जेवढे आपल्या टाके बसतील तेवढे टाके घ्यायचे आणि मग सुई बाहेर काढायची आणि नंतर बोटाने प्लेन करून घ्यायची ती जागा आणि नंतर जिथून सुई बाहेर काढली तिथेच परत खोचून पुढचे टाके घालायचे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण फॉलला करायचं आहे. याने काय होतं, बरोबर 4-4 बोटावर एक गाठ दिली जाते. बघा मी परत तिथंच सुई घालून खेचून घेते दोरा, मग तिथं एक गाठ बसली. आता तिथून पुढे परत आपल्याला सुईमध्ये जेवढे टाके बसणार आहेत तेवढे टाके घ्यायचे आणि टाका जास्त मोठा घ्यायचा नाही, जेमतेम 3 रेघा आपल्या टेपवरच्या ज्या असतात किंवा मार्जिन जेवढं घेतो आपण ब्लाऊजला टीपमध्ये तेवढा रुंदीचा टाका असायला पाहिजे, जास्त मोठा पण ठेवायचा नाही. आणि हात शिलाई ही फॉलवरून सरळ रेषेत करायची. जे तिरकी बघा, पहिले तिरके हात शिलाई असायची, आपण ब्लाऊजच्या पाठीला घालतो तशी तशी हात शिलाई फॉलला घालायची नाही, कारण काय होतं तिरका टाका आल्यामुळे तो साडीचा फॉल धुतेवेळी, साडी धुतेवेळी बघा काही कस्टमरला आपल्या किंवा बायकांना फॉलला ब्रश लावायची सवय असते, तर त्या ब्रशच्या दातामध्ये ते दोरे अडकून फॉलचे दोरे तुटू शकतात, म्हणून तिरके टाके घालायचे नाही, असे सरळ टाके घालायचे, म्हणजे मग तो कशातही टाका अडकणार नाही. किंवा बाईच्या पैंजणामध्ये सुद्धा अडकणार नाही टाका. याची काळजी आपल्याला घ्यायची आहे हातशिलाई करते वेळी, म्हणून ही सरळच आपण हातशिलाई टाकायची. अशा पद्धतीने सगळ्या फॉलला आपण याच पद्धतीने टाके घालत चार चार बोटांवर एक एक गाठ बसल अशी काळजी घ्यायची. सुई बाहेर खेचली की परत सुई आत खोचताना त्याच टाक्याजवळ खोचली की बरोबर गाठ पडते. या पद्धतीने आपला हा फॉलची हातशिलाई पण पूर्ण झालेली आहे. जेमतेम 3 वेळा सुई ओवून घ्यावी लागते, जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही फॉल लावलात तर एकदम पटकन होणार आहे तुमचा फॉल. दिवसाला 15 ते 20 साड्या आरामात करू शकता. तर नुसता फॉलचं जरी तुमचं काम असेल तरी तुम्ही 20 साड्या केल्या दिवसाला तरी 60 रुपये एक साडी मी तरी फॉलला घेत असते. तुम्ही किती घेता माहिती नाही आहे. तर कमीत कमी 10 ते 15 नुसत्या फॉलचे जरी साड्या लावल्या तरी हो, असे आपले भरपूर फॉल लावून होतात साड्यांना. मग या पद्धतीने फॉलची आपली फिनिशिंग झालेली आहे. मी तुम्हाला उलट्या साईडनी सुद्धा फॉल दाखवणार आहे. किती प्लेन बसलाय बघा, कुठेही चुनी येत नाही फॉलला. या पद्धतीने फॉल लावायचा. बघा मी हात फिरवून दाखवते, नंतर हातात उचलून पण साडी दाखवणार आहे. अगोदर प्लेन टेबलवर बघा, अजिबात चुनी नाही आहे साडीला कुठेही. अशा पद्धतीने तुम्ही पण फॉल लावायला शिका. घरी बसून शिलाई काम करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि खूप टिप्स मिळवा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल व्हिडिओ तर नक्की एक लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.